हम 2 मिनट का आपल्या विभागात एक अँटी करप्शन करणारा एक क्लार्क जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि जवळपास असं दिसून येते की त्यांनी एका प्रकरणामध्ये लाच या प्रकरणावर तुमच्यावर सातत्यानं आरोप होत आहे किंवा तुमच्या विभागामध्ये असा प्रकार घडत होता तस आपण बघितलं असेल तर बारा तारखेला जी काही रेड पडली आणि तिथ राजू देरंगे म्हणून जो क्लर्क आहे तो क्लर्क रंगे हात पकडला गेला अशा पद्धतीची जी काही सूत्रांची माहिती किंवा आपल्याला सगळ्यांना माहित आहे त्याच्यावर तात्काळ आपण हा प्रकार इथं

कायद्याच्या कसाट्यात सापडलेल्या आहेत त्यांची चौकशी सुरू आहे पण त्याबरोबर मी आपल्या विभागामार्फत एक स्वतंत्र चौकशी नेमून आणि आयुक्त दक्षता आणि पोलीस उपायुक्त यांच्या मार्फत एक चौकशी करण्याच्या निर्देशित केलेला आहे त्या पद्धतीने त्यांची चौकशी त्या ठिकाणी चालू आहे त्यानंतर त्याचा गोपनीय अहवाल जो काही असेल तो मला त्या ठिकाणी द्यावा त्याच्यानंतर जी कार्यवाही आहे ते ते कार। ती त्या ठिकाणी केली जाईल परंतु त्याच्या आधी ते आपल्याकडे उसनवारी अन्न पुरवठा विभागाचे काम आपल्याकडे होते आपण तात्काळ त्यांना सामान्य प्रशासन विभागाला एक पत्र दिलं आणि त्यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून त्यांना मूळ आस्थापनावर त्यांची निवडणूक करायची कार्यवाही सुरू आहे परंतु आपल्याच विभागामध्ये तुमच्या पुढे आणून तुमच्याकडून तक्रारी खूप होत्या सापळा रचला होता असं सुद्धा सांगितलं अशा पद्धतीच्या काही पाईप बळजी तुमच्या पुढे आणून त्या सह्या केल्या जात असं कधी घडलेलं नाही कारण त्याची प्रक्रिया जी आहे सुनावणी वगैरे घेणं त्या प्रक्रियेनंतर जी फाईल सुनावणी नंतर त्या पद्धतीनं त्याला स्टेज देणं किंवा तिला त्याला निलंबनच करणं काही दिवसासाठी त्याच्याकडून त्या अपूर्णता जास्त

नाही नाराजी म्हणण्यापेक्षा झालाय तो प्रकार मला सुद्धा न ऐकण्यासारखा न म्हणजे खपून घेण्यासारखा असा असल्यामुळे ते पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त करून म्हणण्यापेक्षा की बाबा असा प्रकार जर झाला असेल खरंच त्याची सखोल चौकशी करतात त्यांनी सुद्धा ही तयारी दर्शवलेली आहे

राजकीय नाहीये त्याच्यामुळे माझ्या बाबतीत आत्मविश्वास आहे त्यास बदनाम करत अशा प्रकार तरी होती एक आणि जे इच्छुक आहेत त्यांच्याकडे द्यायचं ते इच्छुक दबाव आणण्याचा प्रयत्न करताय पक्ष बाहेर नेत्यांच्या साथी मुख्यमंत्री मोदय हा अधिकार हे अधिकारात असत आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या मनात तरी किंतू परंतु नाही त्याच्यामुळे तोही प्रकार होणार नाही आणि माझ्या स्वपक्षात असं तरी मला वाटतं बाबा कोणी माझं कोणते पद काढून आणि कोणाला तरी हवं याच्यासाठी असं सुप्रिया सुळे म्हणले संपर्क केला काल पण माझं नाही झालं आणि सहाव्या माझ्यावरून तसं तस ताई म्हणले असतील त्यांचं मी तसं आम्ही एकत्र पक्षात काम केलंय किंवा इतर पक्ष जरी असतील तरी एकत्र काम करताना दोन चार सालापासून शिवसेना असेल भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र काम केलंय ते कामकाज पाहत करताना त्यांनी प्रत्येकाने माझा अनुभव किंवा मला पाहिलंय त्याच्यामुळे सगळ्यांना माहीत आहे की बाबा मी चुकीचं करणार नाही म्हणून सगळेच जण म्हणूनच मी म्हणतो का मला असं कोणीच मुद्दा म्हणून काहीतरी

हे करायला कुठं त्यांचा सपोर्ट असेल असं अजिबात मला मी पुन्हा पुन्हा तेच म्हणतो का माझा कोणावरही हो संशय नाही शेवटी असं आहे ना डाग लागला म्हणजे आत्मा दुखतोच ना ला म्हणजे तो त्या क्लर्कने ने केलं पण शेवटी अन्न औषध प्रशासन आणि वेगवेगळ्या वेग पद्धतीनं मग ते मंत्र्यापर्यंत लिंक जोडण्याचा प्रयत्न करतात मला माहित आहे सत्य सत्यच असत सर एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो तुम्हाला फक्त तुमचं मंत्र म्हणजे तुम्ही मंत्री आले मात्र खरं तर मेडिकल ज्या निलंबित होतं ना तेव्हा तुमच्या खात्यामध्ये म्हणजे या पोली जे मंत्र्याकडून त्याची शिपाई तिथून ही साखळी उभी राहते म्हणजे तो वकिलाला सांगणार त्या वकिलाला भेट वकिलाला नंबर ही जी साखळी ही खूप मोठी आहे तर तुम्हाला या बीड लक्ष द्यावं कारण की ज्या पण तुम्हाला टार्गेट जर केलं जात असेल तर तुम्हाला मुळावरच घ्यावं घालावं लागणार आहे राजा तुमच्या कार्यालयात जे जे अधिकारी त्यांच्यावर तुम्ही बारीक लक्ष ठेवलं तर त्याचा फायदा निश्चित होणार असं काही चालेल ना माझ्याच कार्यालयात नाही तर जेव्हा हे असे प्रकार मंत्रालयात जर होत असतील तर प्रत्येकाला याच्यात आता आमच्या आमच्या सारख्याला तरी डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल त्याच्यावर सुपरव्हिजन त्याच्यावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि जो दोष आढळला त्या जस राजू डेरिंगे दोष आढळले त्यांना त्याचं भोगावं लागेल असं त्याच्याशी लिंक असलं कोणाची तर त्यांना ते भोगावं लागेल पण राजू मी माझ्या स्वतःसाठीच घेतले होते पण ह्या कार्यालयाच सगळ्या मंत्रालयात त्याचा परिणाम होईल आणि प्रत्येक जण ज्याचं त्याचं चोखपणे काम करत म्हणणं आहे मंत्रालयाच्या गेट पर्यंत ही जी साखळी तोडायची असेल तर तुम्हाला काम करावं लागेल असं यांचं शंभर टक्के मी, मी का काई -काई ते काम करणार तात्काळ एखादी बैठक घेतो प्रत्येकाला सूचना देतो त्याच्यानंतर त्याच्यावर बारीक नजर ठेवू आता आपण वकिलांचं सांगितलं मी एवढ्या सुनावण्या घेतो तर काही लोक वकील आणतात मी वकिलांची सुद्धा मला गरज येत नाही तर त्यांना काय काय त्रुटी आहेत त्या त्रुटीची पूर्तता करण्याचं ते मान्य करतात आणि त्रुटी आहे हे मान्य करतात त्यावेळेला त्यांना आपण एक काही दिवसाची एक संधी देतो तेवढ्या दिवसात करायचं करत असतो काम असतो बऱ्या वर्षाचा अनुभव म्हणूनच आपण आता त्याची कठोर कार्यवाही करण्याच्या संदर्भातल्या सगळ्यांना सूचना देऊन हे एक उदाहरण झालं

कालच्या बैठकीमध्ये कालच्या बैठकीमध्ये मग एक विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये काल सगळेच मंत्री सगळेच आमदार एकाच ठिकाणी उपस्थित होते मध्यंतरी सुनेत्रा पवार यांच्याकडनं सुद्धा अशी माहिती येत होती की त्या प्रत्येक आमदारांशी स्वतंत्र संवाद साधणार आहे मग काल अशा पद्धतीच्या काही चर्चा झाल्या का आमदारांमध्ये फुसफुस काही झाली का कोणी काही सांगितल्याचं कळलं जात नाही कालची जी बैठक होती ती तशी दादा असताना दर दा प्रत्येक मंगळवारी बैठक घेतली जायची तीच पुढं पुन्हा कंटिन्यू करायची म्हणून आजची बैठक आज पंतप्रधान मोदय येतात म्हणून ती काल घेतली आणि त्याच्यात फेस टू फेस किंवा दोन दोन चार चार आमदार मिळून तर एक जसं ना असं वाटत असेल का ताई आम्हाला ओळखतील का तर किंवा आपण काय कशा पद्धतीनं पुढे जावं प्रत्येकाचे वेगवेगळे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे प्रश्नही वेगवेगळे तर ते एकमेकाला विश्वास देण्याच्या संदर्भातलं किंवा मनमोकळेपणानं बोलावं या दृष्टीनं त्यांचा तो प्लॅनिंग होता तरी तसं अजून कुठंच काही त्याच्या पद्धतीची चर्चा नाही

जेव्हा राज्याचं नुकसान होतं तेव्हा माझं वैयक्तिक तर आहेच ना राज्यातली अगदी सर्वसामान्य ज्याला दादा कधी माहीत सुद्धा नाही फक्त दादाचं नाव ऐकून आहे अगदी घरी बसलेली म्हातारी माणसं ती सुद्धा म्हणतात एक चांगला माणूस गेला त्याला काही पक्षाशी घेणं नाही त्याला कशाशीच नाही फक्त एक आपल्या माध्यमातूनच जे दादाचं कामकाज किंवा तुम्ही आम्ही म्हणून जे दादाविषयी जे विरोधक सुद्धा दादाच्या कामकाजावर फिरा असायचे अजित पवार यांच्या निधनाला जवळपास की वीस दिवस झाले अजून ठोसपणे प्रथमपणे जशी चौकशी वाढायला पाहिजे तशी होत नाही पक्षाच्या आमदारांपेक्षा नेत्यांपेक्षाही मुख्यमंत्री मोदयच त्याच्या

कारण काय मिटिंग सहा ला होती फोन लाव संपर्क असल्यामुळं मला खूप वेळ झाला साडेआठ पावणे नऊ ला मी तिथं वहिनीला भेटलो आणि प्रभू पटेल साहेबांना भेटलो तटकरे साहेबांना भेटलो तो पण सगळे आमदार निघून गेलो होती पुढे काही चर्चा झालीच नाही जे विधान केलं होतं त्या विधानाबद्दल तुम्हाला समज देण्यात आलेली आहे की अशा पद्धतीचं विधान करू नका विलिनीकरणाच्या असं काही चा नाही काल उपस्थित होता आणि तीस ते पस्तीस आमदार शरद पवार यांच्यासोबत जाणार होते यामुळे तुमच्या खात्यावर अडचण आली मी नव्हतो बोललो ताई पण तुम्ही इच्छुक होते ना तीस ते पस्तीस आमदार असं नाही कुठंच नाही खोसकर साहेब बोलले असतील ते भावनिक बोलले कसे बोलले पण मी नव्हतो बोल तुमचा पक्ष तुमच्या पाठीमागे थांबवा पक्षच नाही सगळे सरकारमधली सगळीच मंडळी माझ्या पाठीमागे आहे राज्यसभेवर जाईल का आता राज्यसभेचा अजून काही कुठे चर्चा नाहीये त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही यांना जमीन घोटाळा प्रकरणात पुण्यामध्ये त्यांना क्लीन दिलेली आहे आणि विकास खरगे समितीचा जो अहवाल आहे तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर देखील केलेला दे आहे यांना म्हटलं जातात त्या समितीने काय निर्णय दिलाय काय खुलासा केलाय किंवा काय माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे ते, ते दिलं असेल तर ते त्याच्यावर संशय घ्यायचं परंतु जे काही डिपार्टमेंट जे मी खरोखर सांगतो हे सगळ्यात मंत्र्याचे तीस वर्षापासून माझा अनुभव आहे याच्यामध्ये एकाच मंत्र्याच्या खेळ मिळणार नाही आता इथं साहेब अगं पंचायत अधिकारी क्लार्क असेल शिपाई असेल तुम्ही जर म्हणले ना साखळी ही साखळी त्या मंत्र्याकडे अधिकारी दिले पाहिजे यांच्या परीक्षा घेऊन दिली पाहिजे त्यांच्या मुलं कधी घेतल्या पाहिजे यांचा मागचा बाय डेटा बघितला पाहिजे मी जेव्हा आमदार म्हणून तुमच्यासारख्या लो लोकप्रिय प्रत्येक कॅबिला जातो ना तर हे शंभर टक्के खरं आणि त्याच्यामुळं मंत्री बदनाम होत शासन बदनाम होत अधिकारी बदनाम आता हो। इथंच नाही पंचायत समिती असतो जिल्हा परिषद असो त्यांची बदली झाली युक्ती करायची मला पूर्ण करायचं साहेबकर मला यायचे जो जो मंत्री चांगला असेल तो सांभाळत असेल तो सगळ्याला घेऊन चालत असेल अशा ठिकाणी जाऊन हे उद्योग करायचे याच्यासाठी हे थांबलं था। तर मग मी पण त्याच्यामध्ये तुमच्या शक्ती सहमत आहे की अशा वेळी मंत्री बदनाम होतो याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी खरंच काही माणसं दिली काही ठिकाणी अजूनही त्याचं लक्ष देऊ जेणेकरून आपल्या मंत्र्यांवर कुठेही शिरतोडी ओढणार नाही याच्यासाठी ते सामन्यातून जे काही बदनामी होती तुम्ही सांगा संजय राऊत साहेब तो काहीतरी मरावं लागतं महाराज एक दिवस राहतो जातरी चांगला तरी करून गेला पाहिजे रोज कोणाबद्दल काहीतरी लिवायचं शिंकडे उडवशी लिवायचं काही करायचं आज आमचा नेता गेल्यामुळं ज्यांनी कधी दादाचं नाव ऐकलं नाही काही दादाला बघितलं नाही काही दादाला पाहिजे नाही असे लोक हवळाले महाराष्ट्राचं हळ महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हळव मग मरतानी काहीतरी माणसं सांगा ना नाही तर सत्तर टक्के जर ऐंशी टक्के लोक शिवाय देत असतील मारतानी चांगलं आहे का सांग दहा टक्के लोक चांगलं असेल नव्वद टक्के लोक बोलत असेल जे चांगलं ते चांगलं सांगितलं म्हणजे जे वाईट आहे ते वाईट सांगितलं आम्ही त्याचं विरोध नाही परंतु हा माणूस तुम्ही बघत असता तो शून्यातून बाहेर आला आजही दोनशे पाचशे लोकांना रोज जेवण लागतो मंत्रालयात गेली तर कमीत कमी आजही सुद्धा आमदार म्हणूनच फिरतायत पाठीमागा शेतवून लोक अशा मागतो शिंपळीमुळे सुद्धा मला सुद्धा पुटत नाही सोबत नाही अशा पद्धतीला एवढ्या मोठ्या नेत्याने हे निदान करू नये सामन्य ही तुलनेवर हीच माझी सर हिंदी मी जानना चाहेंगे पक्ष एकत्रिकायची चार चाली सुरू आहे तर शरद पवारांसोबत जायची तर तुमची भूमिका काय असेल जर एकत्रीकरणाचा विषयच नाही तर माझी भूमिका काय राहणार आहे तर मग आम्ही आहोतच ना राष्ट्रवादी लोकशाहीच्या हाती एक मिनिट लोकशाहीच्या हाती आहे ना मला मराठीत एकदा लोकशाही मराठीच्या हाती नवी मुंबईमध्ये काही डान्स बार हुक्का पार्लर ड्रग्सचे काही असे व्हिडिओ हाती लागलेले थेट पोलिसांनी ह्या सगळ्यांना पोलिसांचा साथ दिसतोय त्यामुळे ही सगळी सूत्रांची जरी माहिती असली तरी कोणी याच्यावरती कारवाई करताना पाहायला मिळत नाहीये थेट पुरावे आहेत सगळं काही आहे पण कारवाई होत नाही त्या संदर्भात मुख्यमंत्री सांगतो आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी अद्यापही दखल घेतली नाही मध्ये योगेश कदम यांनी देखील डान्स बार वगैरे यांचे काही व्हिडिओ रेड वगैरे टाकली होती तरी सुद्धा याच्यानंतरही हे प्रकरण वाढत चाललेले कुठेही थांबलेलं नाहीये पण आम्ही भेटतो सीएम साहेबांना आणि विनंती करतो का बाबा हे चाललंय ते काही बरोबर नाही सर एकच उत्तर द्यायचं आहे की तुम्ही जसं म्हणाल की अंतर्गत चौकशी मी पत्र दिलेलं आहे ऑलरेडी का सामान्य प्रशासन <laughs> विभागाला पत्र दिलं तर त्याच्या मूळ आस्थापनेवर त्यांना वर्ग करा आमच्याकडून काढा आणि आमचे सहआयुक्त दक्षता त्यांनी गोपनीय चौकशी करून गोपनीय अहवाल आम्हाला त्याच्यावर चर्चा झाली ना असा काही मला संशय नाहीये कुठेही मला तसा संशय नाही आणि ना तसं करणार नाहीत मला खात्री आहे धन्यवाद